आजपासून गणेशोत्सवाला सर्वत्र सुरुवात झाली असून धार्मिक वातावरणात भाविक भक्तांनी आपल्या लाडक्या गणरायाला घरी नेऊन त्याची प्राणप्रतिष्ठापना पारंपरिक पद्धतीनं केली आहे. गणेश भक्तांना आपली संस्कृती जतन करण्यासाठी आणि गणरायाची मूर्ती आपल्या घरी नेऊन गणेशोत्सव साजरा करण्यात यावा यासाठी परभणीतील भाजपचे महानगराध्यक्ष राजेश देशमुख यांनी भाविकांसाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात तब्बल एकवीसशे गणेश मूर्तींचं वाटप केलंय. राजेश देशमुख यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आलाय. तर यात जमेल तसे पैसे द्या, अन्यथा देऊ नका, पण आवर्जून गणेश मूर्ती घेऊन जा, अशी संकल्पना देशमुख यांनी यावेळी मांडली होती. या दरम्यान जमा झालेली रक्कम ही अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. राजेश देशमुख यांनी राबवलेल्या या उपक्रमास भाविकांनी चांगला प्रतिसाद दिला असून या उपक्रमाचं कौतुकही केलंय.
सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आयोजित मूर्ती आमची किंमत तुमची या संकल्पनेच्या माध्यमातून सर्व परभणीकरांना मूर्ती देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीमार्फत आम्ही करत आहोत. जवळजवळ एकवीसशे मूर्त्याचं वाटप या ठिकाणी परभणी महानगरच्या भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं करत आहोत. ही संकल्पना राबवण्याचा उद्देश असा की आपल्या हिंदू संस्कृतीचे जे सण उत्सव असतात हे जास्त प्रमाणामध्ये असंच साजरे होत जावं, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे आणि या मूर्ती आमची तुम किंमत तुमची याच्या माध्यमातून जी काही आम्हाला रक्कम भेटेल ती रक्कम आम्ही काल परवा नुकसान झालेल्या सर्व शेतकरी जे आहेत त्या सर्व म्हणण्यापेक्षा जे कोणता गरीब शेतकरी असेल, ज्याचं कोणाचं जनावर वाहून गेलं असेल, अशा शेतकऱ्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत, गरजू कुटुंबांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news news today twenty four, Parbhani.